Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल दही मिरची बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. जेवताना ही दर दही मिरची असली तर जेवणाची मज्जाच काही वेगळी असते. वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत खायला खूप छान वाटते ही दही मिरची. तर या उन्हाळ्यामध्ये आपण नक्की करा. मस्त कुरकुरीत ही दही मिरची होते. तर यासाठी मी अर्धा किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची बघू शकता मस्त ताजी आणि हिरवी आहे आणि मोठ्या साईजची मिरची घ्यायची आहे. अशा प्रकारे जर मोठ्या साईजची मिरची घेतली ना तर ही मिरची तिखट राहत नाही आणि याच्यामध्ये आत बिया राहत नाही. तर बघू शकता मस्त मोठ्या साईजची इथे मी मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी आधीच छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ही छान मिरची आपण पुसून घेऊ. अशा मिरचीमध्ये ना बिया राहत नाही. तर बघू शकता मिरची छान मी पुसून घेत आहे. आता अशा प्रकारे आपण मिरचीला कट करून घेऊ. तर बघू शकता मिरचीच्या मध्यभागी मी असा कट करून घेत आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मिरचींना कट करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने ही दही मिरची बनवता येतात. जेवताना जर अशी ही मिरची राहिली ना दही मिरची तर जेवण थोडं जास्तच जाते आणि नुसती अस अशीही खायला खूप छान वाटते. अगदी तिखट राहत नाही ही मिरची. तर यासाठी आपण मसाला बनवून ठेवू. तर इथे मी दीड पाव दही घेतलेला आहे. छान घरी तयार केलेलं हे दही आहे. बघू शकता मस्त घट्ट असं हे दही आहे. अगदी या दह्यामध्ये पाणी पाण्याचा पाणी आहेच नाही. मी पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चम्मच जिरेपूड आणि दोन चम्मच धनेपूड टाकलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ. दही मिरची बनवताना घट्टच दही घ्यायचं. तर मी इथे घट्टच दह्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याजवळ घट्ट दही नसेल तर चाळणीने दही गाळून घ्यायचा आणि खाली पाणी असेल ते पाणी नि-, निघून जातं. तर असं सुद्धा दही घट्ट होतं. तर इथे मी छान घट्ट दही छान मिक्स करून घेतलेलं आहे या मसाल्यामध्ये. आता हे एक एक करून सर्व मिरचीमध्ये आपण हा स-, तयार केलेला मसाला आहे ना हा आपण टाकून देऊ. तर बघू शकता अशा प्रकारे मी मिरचीमध्ये हा मसाला आपण भरून घेऊ. अगदी सहज भरला जातो. अशा प्रकारे आपण प्रत्येक मिरचीमध्ये हा तयार केलेला दह्याचा मसाला भरून घेऊ.
नुसतेही खायला ही मिरची खूप मस्त वाटतात, अजिबात तिखट राहत नाही आणि सोप्या पद्धतीने तयार करता येतात. तर बघू शकता इथे मी सर्व मिरची मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही सर्व मिरची टाकून देऊ आणि अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊ. तर आता या बाउलमध्ये मी छान हे परत पूर्ण मसाला आहे, खाली बाउलमध्ये पण मसाला आहे, तर मी छान मिक्स करून घेत आहे. आता या मिरचीवर परत मी थोडं दही ठेवलेलं होतं, हे दही आपण अर्धी वाटी दही मी परत इथे टाकलेलं आहे आणि आणखी छान मिक्स करून घेत आहे दही टाकून, जेणेकरून पूर्ण मिरचीला दही लागेल. आहे ना अगदी सोप्या पद्धतीने ही मिरची बनवण्याची, दही मिरची बनवण्याची पद्धत. आता रात्रभर हे असं झाकून ठेवून देत आहे मी. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी बघा पूर्ण मिरचीने दही शोषून घेतलेलं आहे आणि खाली असं दही मिरचीच्या खाली तळाला असं दह्याचं पाणी म्हणजेच थोडं सुटलेलं आहे, दह्याला पाणी सुटलेलं आहे आणि प्रत्येक मिरचीने दही छान शोषून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे रात्रभर जरी जर दही आपण मुरत ठेवले अशी मिरचीना तर पूर्ण दही मिरचीला शोषून घेतो आणि मसाला छान मिरचीमध्ये मुरून जातो. तर रात्रभर हे नक्की ठेवायचं. रात्रभर अशा प्रकारे मी मिरची दह्यामध्ये बुडवून ठेवलेली होती. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेऊ ही सर्व मिरची. बघू शकता पूर्ण दही इथे लागलेलं आहे मिरचीला. आता दुसऱ्या दिवशी मी हे मिरची एका परड्यामध्ये टाकून देत आहे आणि हे आपण मिरची उन्हामध्ये चार ते पाच दिवस वाळवून घेत आहोत. वाळवून घ्यायची आहे मिरचीला, चार पाच दिवस सहज लागतात. छान कडकडीत उन्हामध्ये हे आपल्याला मिरची वाळवून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही दही मिरची बनवून तयार होतात. नक्की तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही मिरची नक्की करून बघा. बघू शकता ही पाच दिवसानंतर अशा प्रकारे ही मिरची छान वाळलेली आहे. रंग बघा, अगदी खन्न अशी ही मिरची वाळलेली आहे. आता आपण ही मिरची तळून घेऊ.
तर तेल खूप गरम करायचं नाही, कमी गरम तेलामध्येच आपल्याला ही मिरची तळून घ्यायची आहे आणि पटकन काढायची आहे, कारण ही मिरची पटकन जळते. तर बघू शकता ही मिरची आपण तळून घेतलेली आहे. मस्त कुरकुरीत ही मिरची होते आणि जेवताना खूप मस्त वाटते ही मिरची. नक्की तुम्ही करून बघा ही दही मिरची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे गरम गरम मिरची असली ना तर जेवताना खूप मस्त वाटते. नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता अगदी अगदी कुरकुरीत ही दही मिरची झालेली आहे. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.